हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
मगाशी ब्लाऊज शिवत होता, कुठे गेले होते शूट काढायला?
आणि आता चाललेलो आहे आम्ही गावाकडे. मग एवढा अर्जंट ब्लाऊज शिवायचा तेव्हा काही शूट घेतला नाही सुरेखाचा. सुरेखा खूप आता ओरडती, तेव्हा माझा शूट का घेतला नाही.
मग अर्जंट ब्लाऊज शिवला.
तर आता आम्ही निघालेलो आहे गावाकडे. का लक्ष्मीपूजन झालं इथं, तर आज चाललो आहे गावाकडे आम्ही. आणि उद्या परत सुरेखाला भाऊबीजला तिच्या माहेरी सोडायचं आहे.
उद्या सोडणार आहे का?
उद्या सोडावं लागेल ना.
ते असंच ठेवायचं का?
तर आता चला झाडून नाही जाऊ गावाला निघताना, तिथून आल्यावर झाडू.
हा का?
तर चला आम्ही निघतोय. सुरेखाचा उरकला का मेकअप?
माझा काय साधा मेकअप राहतो आपला 5 मिनिटं.
आणि माझ्या चेहऱ्यावरती असे पिंपल्स आलेले. तर आता आलोय गावाकडे ना आता आम्ही.
बाईने किती चार दिले?
दोन दिले होते, अजून वापरायचे देणार आहे नंतर.
तर जस्ट आलोय आम्ही गावाकडे ना. आता करंज्या करायला घेतल्या सुरेखानी.
आता जाताना द्या त्याचं.
सुरेखाने लय पाय पसरवलेले, पायाला कळ लागली काय?
मग
बाईने किती केले आणि तुला एवढं एवढं लगेच कळ लागले आणि झाले.
पायाला कळ लागले, पाय पसरते का?
हा ना. तर आता करंज्या तळून झालेले आहे, तळून झालेले आहे.
आपल्या घरी आईस पाईस बसायचं कसं बी.
तर इकडं आता केलेले पण बाई आता इकडं तळती, रवा भाजून घेते. सुरेखा इकडं लाटती आणि मी साच्यामध्ये करतो इकडं करंज्या.
लागला असं आहे ना.
सारण संपला आमचं.
तर बाईचा सगळा स्वयंपाक झालेला आहे आता.
वास वास आला आहे.
आणि आता फक्त करंज्याच राहिल्या ना बाई आपल्या.
करंजाच राहिले आता.
भाजला वाटतं बाई, लय लाल झाले बाई.
लाडू झाले ना आपले?
लाडू झाले, सारं झालं.
बास जळण तो लाल झालेले.
हा.
हा, बाकी सारा आवारलं. एवढ्या करंजा आणि शंकरपाळे केले का झालं आपलं. स्वयंपाकच बंद करायचा.
मागच्या वेळेस बरंच काय काय केलं होतं, लाडू बिडू,
बरं. हा हा, नाही आपण डाळीचे लाडू घरी केलते.
हा.
डाळीचे केलते, रव्याचे केलते, करंज्या, शंकरपाळ्या.
हा हा, होतो घ्यायचं.
साईडला होता गरम गरम.
इकडं आलेली सपना. सपना खूप चिंतामयी झालेली, चिंतामयी सपना.
चटका लागल. सपना आजारी.
सपना आजारी,
एक तर सपना दहावीचे पेपर आहे त्याच्या, सपना पडली आजारी.
दहावीचे पेपर आहे ना, आजारी पडती सारखी.
लेकी बाळा लोक.
मामी चोखा.
मस्त आता एकदम खरपूस तळलेले आहे.
टेस्ट कशी?
भारी फुगले नाही का?
भारी होत्यात का बाई?
हा हा
अगं बाई सारण चांगलं भरावं लागतं त्याला.
भारी झाली सो.
हा ना.
आता चुलीवर मस्तपैकी अंड्याची भाजी आहे गावाकडची. आता इकडे अंडे परतून घेतलेले.
कायमच अंड्याची भाजी असते आपली, फेवरेट अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी आणि एकदम एक नंबर फेवरेट आहे अंड्याची भाजी.
इथं आलं, इथं आलं का जाऊन.
सुरेखाला इकडे गॅस पण आहे, पण सुरेखा म्हणले नाही नाही मी आज आहे ना.
नाही नाही, मी नाही म्हणले, मिस्टर म्हणले नाही नाही मला आज याचीच खायचंय.
मी कधी काय बोललो का?
चुलीवर तर चूल पेटा म्हणे. हा,
चुलीवरती खायला मज्जाच राहते गावाकडचं. आता आरावरच्या मस्त खरपूस भाकरी, आरावरच्या भाकरी बिकरी मस्त पैकी.
मग त्यांच्या चुलीवर करून बी पाहावं लागतं त्याला. हा ना, भाकरी भाजू लागले तुम्ही, भाकरी आणून हा भाजू शकता, बाजा.
मी भाजतो ना भाकरी, त्यात काय अवघड आहे काही? मी भाजतो. अगं मी आरावरती भाकरी केल्या पण चुलीवरती भाजल्या पण.
हा तुम्ही केले ते भाजायचं काम करा फक्त चुल्यावर.
काय बोलत ती, काय बोलत ती.
नका सांगू मला तुम्ही.
मस्त गावरान अंडे होती. अंडे घेतलेले पहिले फ्राय करून.
थोडी खराब लागत.
तर आता सुरेखाच्या चालू आहे इकडं भाकरी चुलीवरच्या. सपना दिदी भाजती भाकरी छानपैकी. वाव.
सपना बाजू लागती मला भाकरी
आणि चुलीवरच्या भाकरी बघा किती छान भाजलेल्या आहे आज, मस्त ताव. इकडे सुरेखा थापती भाकरी.
तो लागत.
हेच तो लागलाय सुरेखा. वाव, सपना दिदी तर काय आल्यापासून करंजा करू लागली, भाकरी बाजू लागते. लय खूप कामाची मुलगी आहेस.
सपना हुशार आहे कामाला.
आणि इकडे बनवलेल्या रोट्या, आता मी रोट्या भाजणार आहे आता.
ते भाजणार तुम्ही? कसं कांदा लयच काळा काळा केला आज बाईने.
हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
जास्त जाळ लागला मी.
आणि आज आलोय आमच्या बहिणीच्या घरी.
हा,
तर आज आहे कंदोरी जत्रा.
एवढं हा आवाज आहे
तर मस्तपैकी आता इकडं बकराचं मटण आहे, त्याच्यामुळे मग
नाही ग. बारीक भाजत
चालू आहे इकडं कार्यक्रमाची तयारी. सुरेखा वाटते मसाला. जेवण वगैरे झाले सकाळी सुरेखाचं ना. लसूण थोडं जास्त आहे का कमी?
नाही व्हायचं.
तिकडं वाटून वाटून झाले खोबऱ्याचा मसाला, कांद्याचा मसाला. तर काय चालू आहे इकडे?
सकाळी एवढं
काय प्लॅनिंग चालू आहे काय माहिती? हा, इकडे चालू आहे प्लॅनिंग पावडरचा.
प्लॅनिंग चालू आहे.
काय चालू आहे प्लॅनिंग?
प्लॅनिंग विषय असा आहे, फिरायला जायचं.
फिरायला जायचं काय गोव्याला
हो.
का मनाली?
हे कुठं जायचं?
गोव्याला जायचंय.
अरे बाप,
हा हा,
आपण जाऊ ना शिमल्याला जाऊ, शिमल्याला.
शिमलाला जाऊ, शिमला.
मामी मानल्या का?
तुम्हीच मला ना आता.
<laughs> हा,
आता तुम्ही या मला
मग कधी निघायचं मग?
उद्या.
उद्या निघू. कंदुरी जत्राला झाली तर तयारी कंदुरी जत्रेची.
आम्ही नाही बाबा सावध बसेल.
इकडं वजडी फ्राय आहे, वजडी कापू राहिली.
सार्थक गेला पळून. सार्थक म्हणतो,
दादाच्या हाताने चालू पाहू बरं.
नाही नाही,
दादा पण लय भारी लागत. पाव.
मस्तपैकी झालेले मटण कापून.
सार्थक म्हणला मम्मी तिथे गेल्यावर त्यांना म्हणा मानत काढू.
हा
म्हणून येत नव्हता भाऊ.
हा का? ए सार्थक इकडे रे.
असं आहे का?
पहिलीच बारी यायची.
हा, तर इकडं आता चूल पेटवलेली.
म्हणलं ते बंद केलं त्यांनी तवा आलाय.
हा का?
एक होतो हंडा हंडो.
सुरेखा आली हंडा घेऊन. उभी करा ते ठेव ना खाली.
असं आहे का?
हा
ऐका ना वहिनी, हे टोकरीत होता आणि टोकरीतले टाकून द्या ते.
काय
हे
नेवजाचं असं
हा, ते बरगडी राहू नेवदाची.
ते नाही जाते.
इकडं आता बाहेर चूल पेटवलेली. सुरका थोडं जवळ घेत आहे. पातेल्यावर ठेवायचं ना रे. हा
चरबी लई तर कोकर त्याचं लई खाल होतं उन्हाळ्यात लई ताजं होतं.
उन्हाळ्यात करायचं ना मग तुम्ही.
नाही, जत्रा ती जत्राच. ते उगाच अंदाजे वर्षी पुढच्या वर्षी ना बावड्याचं झालं मोठा बालिका न्यायचा आहे. काय होईल ते होईल.
हा
बावड्याचं पुढच्या वर्षी लग्न करायचंय का?
नाही नाही, पोलिसाचं.
पोलिसात झालं मोठा बालिका कापायचा 5, 25, 30 हजारात डायरेक्ट.
पोलिसाचं नवस बिवस बोलले काय तुम्ही?
बस बाई.
हो.
नऊशाला काय कुठं तोटा गेलाय?
तो काल दिलेली भाकरी.
मग आम्हाला बी घेऊन जा मग.
जाऊ पिकअपच करू आपण.
का?
हा मग.
आमचं बी देवदर्शन होईल तुमच्या निमित्ताने.
गाडी करूनच जावं लागेल ना. नेऊ तुम्हाला बी.
मटण झालंय.
दोघी ननंद भाऊ जायचं चालू आहे आता इकडं मटण शिजायला टाकायचं काम. इकडं वजरी कापून ठेवलेली, इकडं सुरेखा खलासणी घेते. जयताईने कांदा टाकलाय परतायला. काय?
तुझ्या हाताने भर म्हणा, तो हात भरून देतो.
काय बाई?
बरं राहू दे थोड्या वेळ.
ते भावाला बाईची चालली सकाळपासून तक तक. बाय काय?
बाई उठा आता, पाहून निघाले.
आता निघले पाहुणे, उठा आता.
नाही, आता काय करते, आता घरी जाऊन चप्पल नाही बाई, मला नाही मेकअप करायचं, डबा चालवला नाही.
थोडा मेकअप बिकअप करून जा. साडी बिडी बदलून जा.
नाही नाही, हिला काय झालं मरू दे.
बाई ती दुसरी
बाय काय मस्ती या साड्या घालून जात्या.
हे घालून जा ना तू, हे म्हणलं.
चपला.
चप्पल ते टाकाय मोर मानलेला.
सुरेखा काय करते?
नाही तेलकट खायचं ना.
गुलाबजाम.
गुलाबजाम खाऊन पाहते ना बाई, जावाईने केलेत.
हा का?
हा, जावाई नाही टेस्ट कशी झाली सांगायला.
हे काय?
जावाई म्हणते अशी सासरवाडी पाहणार आहे का, तिथं काही कामच नाही सांगणार.
भांजे लोक बैठे इधर.
मॅडम.
जावायचा फोन आलाय सासूला.
जरा ओळख करून देशात, अश्विनी पहिल्यांदाच आली.
ही तनुजा, ही अश्विनी खेमनर, ही भांजी हमारी और ये भी समनापुर की भांजी है.
ये दोनों 10वीं क्लास में अभी इनके पेपर है और ये मजा
चाचा के वड़ा पाव है ना उधर के. चाचा के वड़ा पाव के उधर समनापुर. हाँ, ये दोनों और ये तो बहुत नीचे देख रहे हैं, सामने तो देख के ही नहीं. और ये बहुत शर्माती, ये तो बहुत शर्माती.
आचारी बदलवले आता.
आचारी नाही, आचारी तोच आपला मसाले मसाले.
नाही ना, मागच्या वेळेस दुसरा आता. मागच्या वेळेस मी होते ना.
नाही बाई, आम्ही आमचंच होतो दोन.
हा, मागच्या वेळेस तेच होते.
इथं येत होते आचारी, फिक्स आहे. सुपर देते काय होतं मी त्याला.
आचारी, थोडं तेल जास्त झालं का?
काय झालं?
नाही, मापात.
भाजी कमी आहे ना, दुसरं काय.
तेल जादा झालं का?
भाजी कमी.
मग तरी सोया मजा आहे का?
25 माणसांची. थोडा रस्सा.
तरी सोया मजा आहे का मग या भाजीला? दळून खाण्यात काहीच मजा नाही.
इकडं करते जयत आहे ताट. भाजीला मस्त तरी आलेली. भाजी टॉप आहे चांगली जयत आहे.
बस का? पडन ताट तसं.
ताट पडन, खाली ठेव हां.
हा, वाढ, पहिल्यांदा वाढतो मग मी पाहते. कर चार ताट चांगली.
नाही बसणार.
ते काय बॉयलर टाकलं का शिजायला?
हा.
चला पोरींनो, पळू नका लांब. भाजी कशी झाली? ऐ मैना, इकडं बसल्यात तिघी चौघी बसल्यात एकत्र. कशी आहे भाजी सपना? छान आहे का? अश्विनी कमेंट. हो दिदू बाई कशी? दिदू लईच हाडकं खाऊ राहिली का? थोडं घ्या, थोडं घ्या, वाढ थोडा रस्सा. तर आता इकडं सगळे जेवण करू राहिले. हे आमची मेवणी बाई, मेवणी बाई आले आले कामाला लागले. लय दिवसातून भेट झाली आहे ना, 10-12 वर्षातून. माळ घातली वाटतं, वाऱ्या करते सध्या आता. आळंदी पंढरपूरच्या वाऱ्या करते.
नाही, गेली मामा. त्याला डबा द्यायचा होता. मामा तिकडे गेली सकाळी. पण येणार आहे ना? काय माहिती हो.
हे बाई आहे ना 2-4 दिवस आता? हा?
वर पहा ना पण.
आहे का 2-4 दिवस? घरीच आहे का वाड्यावर? बरं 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 आहे ना बाकी? ते तो बरं असलं म्हणजे आमचं बरं, दुसरं काय.
कुठं वाटा?
पटापट वर का
माझं झालंय, तुम्हाला वावळायचे माझं झालंय.
जयाला म्हणा चल ना.
चला घ्या बोलून घ्या पाहुणे माणसं घ्या.
तांदूळ पाहुणे आणून दे.
पाहुणे मंडळी घ्या आज बोलून.
होत नाही ना आता. मम्मीची काढावं लागेल आता.
नाही, मी नंतर
पूजलेले देव, इकडं देवघर.
गिफ्ट काय आहे ताई मग आज भावाकडून?
साडी दिली अगोदर, शिवून काय आणली काल?
ही का?
मग कालच आणली ना.
कालची साडी ताईने घालूनच नाही आल्या.
कालची साडी घातली ना बाई? हा ना.
खराब होईल म्हणून ताई घातलीच नाही आज साडी. इकडे पाहुणे बसले सगळे. फोटो काढायचा बसा खाली.
फोटो काढायचे.
हा.
फोन उचलायला पाहिजे मला. काय म्हणायचं,
ए, या पाहुणे ताट ठेवणार आहे.
राणीच्या लग्नाच्या टायमाला फोन करत होते.
पाहुणे काय म्हणते, कांदे काय म्हणते?
पाहुणे 5 मिनिटं बसा.
हा वरून शेंडे करता निवळ.
तर आता कंदोरी जत्रा पण झाली आणि भाऊबीज होती त्या दिवशी, भाऊबीज पण झाली. तर मला पण माझ्या माहेरी जायचं होतं म्हणून मग आम्ही कंदोरी जत्रा आणि भाऊबीज इकडे केली. आणि भाऊबीजच्याच दिवशी मला पण जायचं होतं माझ्या माहेरी, त्यामुळे मग संध्याकाळी 5 वाजता निघालो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.